नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे वैभव का सोल्युशन या चॅनलमध्ये. मला खूप जणांनी कमेंट केल्या होत्या की सर, एक हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा व्हिडिओ बनवा आणि तो मराठीमध्ये बनवा. तर आपण तो व्हिडिओ आज बनवत आहोत. तर याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की तो कसा अप्लाय करायचा, त्याच्यामध्ये कुठल्या साईट यूज करायच्या, कुठल्या साईट इग्नोर करायच्या, कारण की आता भरपूर अशा साईट तुम्हाला गुगलवर दाखवत आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण डाटा फिल केल्यानंतर डायरेक्ट पेमेंटचं ऑप्शन येतं आणि पेमेंट आधी तुम्हाला फिटमेंट वगैरे कुठलीही माहिती विचारली जात नाही, डायरेक्ट पेमेंटचं ऑप्शन येतं आणि पेमेंट केल्यानंतर ते साईट बंद होते. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ स्किप करू नका. या सर्व गोष्टीपासून तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला आपण पाहूया की कसे अप्लाय करायचे.
तर आपल्याला काय करायचं आहे, इथे टाईप करायचं गुगलमध्ये, क्रोममध्ये किंवा मोबाईलमध्ये तुमच्या जो पण ब्राउझर असेल किंवा पी सीमध्ये जो पण ब्राउझर असेल त्यावर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, H S R P number plate असं तुम्ही डायरेक्टली सर्च करू शकता. डायरेक्टली सर्च केल्यानंतर हे बघा, इथे तुम्हाला एक नंबरची लिंक येईल. आता याच्यामध्ये भरपूर साऱ्या अशा लिंक आहेत, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की दुसऱ्या जर कुठल्या लिंकवर क्लिक केलं तर तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो. जसं की इथे खाली दुसऱ्या लिंक दिलेल्या आहेत, अशा जर लिंकवर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्टली तुम्हाला इथे बघा हे बुकिंग डिटेल्स म्हणतं आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला काय होतं की डायरेक्टली गाडीचे डिटेल्स टाका म्हणतात आणि गाडीचे डिटेल्स टाकल्यानंतर डायरेक्टली पेमेंट मागतात. नाही तुम्हाला कुठले एजंटचा नंबर किंवा एजंटचं स्टेशन विचारतात की जिथे तुम्ही जाऊन फिट करू शकता. त्यामुळे अशा लिंकला तुम्ही क्लिक करू नका. डायरेक्टली तुम्हाला जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे याच्यामध्ये क्लिक करायला तिथेच क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आर टी ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. जे बी तुमचं आर टी ऑफिस असेल किंवा तुमच्या गाडीवर जे आर टी ऑफिस असेल ते सिलेक्ट करा पहिल्यांदा. इथे सिलेक्ट केल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल. आता भरपूर सारे ज्या राज्यातून तुम्ही बघताय किंवा ज्या जिल्ह्यातून तुम्ही बघताय तिथं वेगवेगळे तुम्हाला हे जे इंटरफेस आहे, हा डॅशबोर्ड आहे, हा वेगवेगळा दिसेल तुम्हाला. तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही महाराष्ट्रातून करत असाल तर या ऑर्डर नाव या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे दिलेलं पण आहे बघा, ही प्रणाली केवळ एक चार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनासाठी आहे. ओके, तर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याला क्लोज करा. त्यानंतर इथे तुम्हाला इथे ते विचारताय बघा, तुम्हाला घरी होम फिटमेंट पाहिजे किंवा डीलर डीलरकडे फिट करायचे आहे. पण तुमचं हे होम फिटमेंट किंवा डीलर हे जे आहे ना डिपेंड करतं तुमच्या पिनकोडवर. मोस्ट ऑफ ठिकाणी तुम्हाला डीलरकडेच फिट करायला लागेल. होम फिटमेंट फक्त मोठ्या मोठ्या सिटीमध्ये अवेलेबल आहे. ओके, तर मी इथं डीलर करतो. त्यानंतर इथे complete H R C kit old vehicle आहे माझी, त्याच्यामुळे ओल्ड व्हेकलच ठेवायचं आहे. त्यानंतर इथं आपला पिनकोड एंटर करायचा आहे.
पिनकोड एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला व्हेकल नंबर एंटर करायचा आहे. ओके, व्हेकल एंटर नंबर केल्यानंतर इथे तुम्हाला चेसिस नंबर एंटर करायचा आणि लास्टचे चेसिसचे नंबरचे तुम्हाला फाईव्ह डिजिट एंटर करायचे. तुम्हाला जर चेसिस नंबर सापडत नसेल तर तुमच्याकडे आर सी बुक असेल, त्या आर सी बुकवर दिलेला असतो, तिथे तुम्हाला बघून इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर in the engine number enter करायचा आणि लास्टचे फाईव्ह डिजिट, जसं मी चेसिस नंबरचे डिजिट म्हटलं तसं इथं आपल्याला इंजिन नंबरचे पण फाईव्ह डिजिट एंटर करायचे आहेत लास्टचे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय विथ वाहन या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे तुम्हाला विचारेल की तुमचे जवळचे शहर तुम्हाला कुठले आहे, तर ते तुम्हाला सर्च करायचे आहे. तर मी इथे एक्झाम्पलसाठी निवडतो. त्यानंतर इथे विचारेल की तुम्हाला कुठले केंद्र आहे, म्हणजे जसं की तुम्हाला आता इथे दिलेले आहे बघा की कुठल्या ठिकाणी अवेलेबल आहे. जसं की तुम्हाला आता तुम्ही पुण्यामध्ये आहात तर पुण्यातल्या ठिकाणी तुम्हाला कुठली जवळ पडते त्या सेंटरची तुम्हाला इथं निवड करायची आहे. निवड केल्यानंतर इथे तुम्हाला स्लॉट बुक करायचा आहे. आता इथं बघा स्लॉट केल्यानंतर आता आपण नऊ तारखेला हे करतोय, पण जसं इथं खाली बघताय की हे जे ब्लॅकमध्ये दिसते त्याच डेटला फक्त इथं असं फिटमेंट अवेलेबल आहे त्या त्यानंतरच्या डेटमध्ये. तर या आधी कुठली फिटमेंटची आपल्याला अवेलेबल नाही आहे स्लॉट, त्यामुळे आपण या डेटला सिलेक्ट करू. त्यानंतर इथे तुम्हाला दाखवेल की कुठल्या स्लॉटमध्ये तुम्हाला तिथे जाऊन फिट करायचे आहे. तर इथे बघा हे दोन झिरो स्लॉट झिरो स्लॉट दाखवते. त्यानंतर इथं खाली दाखवते की अडीच ते साडेतीन. तर आपण हा आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथे तुम्हाला विचारेल गाडीचा टाईप कुठला आहे, मोटरसायकल किंवा स्कूटर जे पण असेल ते. त्यानंतर हे पेट्रोल वगैरे तुमचं डायरेक्टली घेतलं जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला B S three B S four जे काय असेल ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता इथे माझी दोन हजार तेराची आहे तर मी बी एस थ्री करतो. त्यानंतर इथे ज्यांच्या नावावर गाडी आहे त्यांचं नाव इथे एंटर करायचं आहे.
त्यानंतर तुमच्याकडे जी एस टी वगैरे असेल तर इथे तुम्ही एंटर करू शकता आणि इथे तुमचं राज्य एंटर करायचं आहे आणि त्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे पूर्ण. इथे लँडमार्क टाकू शकता तुम्ही, पण तुम्हाला इथे लँडमार्क टाकला तरी किंवा नाही टाकला तरी तुम्हाला नेसेसरी नाही आहे, तुम्ही नाही टाकला तरी ऑप्शनल आहे ते. ओके, त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ओ टी पी येईल तुम्हाला, जो की तुम्ही नंबर एंटर केला होता. आलेला ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथं बघा, आता इथं बरेच जण म्हणतात की कॅप्चा सॉल्व्ह करा, पण इथे तुम्हाला लक्षात येणार नाही की इथे काय करायचं. तर ते साईडला जे दिले आहे सोळा अधिक पाच, तर ते सॉल्व्ह करायचं आहे आणि ते एंटर करायचे जी की जी अमाऊंट येईल ती, आणि व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर हा डिटेल्स तुमच्यासमोर पूर्ण येईल. इथे दिले आहे की चारशे पन्नास रुपये फिटमेंट कॉस्ट आहे, जी एस टी एक्क्याऐंशी आहे, टोटल मिळून पाचशे एकतीस रुपये होतात आहे. ओके, त्यानंतर इथं पे करायचं आहे. त्याआधी तुम्हाला इथे क्लिक करायला लागेल ॲग्री म्हणून, आणि इथे सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुम्हाला पेमेंट कशाद्वारे करायचं आहे, तर सगळ्यात सोपी पद्धत आहे ती म्हणजे क्यू आर घ्या. ओके, आणि तुमच्या जो फोनपे गुगल पे जे काय असेल त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही याला स्कॅन करायचं आहे. डायरेक्ट तुमची अमाऊंट येईल. अमाऊंट पे केल्यानंतर अमाऊंट पे केल्यानंतर ॲटोमॅटिकली नेक्स्ट प्रोसेस होईल. ही तुम्ही प्रिंट पाहिजे असेल तर तुम्ही याची प्रिंट करून ठेवू शकता. अशा प्रकारे तुमची प्रिंट येऊन जाईल.
ओके, तर तुमचं हे पूर्ण झालेलं आहे. आता तुम्हाला त्यांच्याकडून नंबर कॉल किंवा मेसेज येऊ शकतो की अवेलेबल असल्यानंतर. आणि तुम्हाला आणखीन एक करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही घेऊन जात आहे, म्हणजे ज्यावेळेस नंबर प्लेट करायला जात आहे त्यावेळेस तुम्हाला तुमचं आर सी बुक आणि तुमचं आधार कार्ड वगैरे तुम्हाला घेऊन जायचे सोबत. हवं तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सोबत ठेवा, कारण की त्यावेळेस तुम्हाला कुठले डॉक्युमेंट लागतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही फिटमेंट करायला जाताना या सगळ्या डॉक्युमेंटची आणि याची प्रिंट पण सोबत ठेवा. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.